अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे Mahashivratri च्या दिवशी Rudra अभिषेक घरच्या घरी कसे करावे आणि कधी करावे. बघा, Mahashivratri च्या दिवशी Rudra अभिषेक हे रात्री करायचं असतं, म्हणजे 12च्या नंतर. पण एवढं वेळ आपण जागरण करू शकत नाही, तर आपण सकाळी केलं तरी पण चालेल. Rudra अभिषेक घरच्या घरी करण्याची योग्य पद्धत. आपल्याला Rudra पाठन जर येत असेल तर संस्कृतमध्ये आपण म्हणू शकता, किंवा तुम्हाला संस्कृतमध्ये येत नसेल तर प्राकृतमध्ये सुद्धा Rudra वाचन आपण करू शकतो. भगवान शंकराला आवडती सेवा म्हणजे हे Rudra अभिषेक आहे. रुद्रपाठ म्हणून भगवान शंकरावर अभिषेक केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आणि Mahashivratri हा भगवान शंकराला समर्पित दिवस आहे. हा वर्षातून एकदाच आपण Mahashivratri चा उपवास करतो आणि आपण रुद्रपाठ करत असतो. रुद्रपाठ करण्याचे साधे सोपे नियम आहेत. आपल्याला Rudra अभिषेक करण्यासाठी आपल्याला नित्य ग्रंथ हवा आहे आणि एक भगवान शंकराची पिंड हवी आहे. जर पिंड नसेल तर आपण ह्या Mahashivratri च्या दिवशी आपल्या घरामध्ये शिवलिंग आपण स्थापना करू शकता. Rudra अभिषेक करून त्या पिंडाची घरामध्ये स्थापना आपण करू शकता. आता Rudra अभिषेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून आंघोळ करून घ्यायची आहे आणि पांढरे शुभ्र कपडे आपल्याला परिधान करायचं आहे आणि व्रत म्हणजे उपवास आपल्याला धरायचा आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे, तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे आणि मुख्य दरवाजाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मग आपल्याला आपल्या देवघरामध्ये जायचं आहे, बसायला एक आसन घ्यायचं आहे, समोर एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती एक तामण ठेवायचं आहे आणि अशुद्ध जल आपल्याला घ्यायचं आहे. आणि भगवान शंकराची पिंड आपल्या घरामध्ये स्थापना असेल तर तीच घ्यायची आहे. जर नवीन पिंड आपण आणत असाल तर त्या दिवशी आपल्याला नवीन पिंड आणून त्याच्यावरती आपल्याला rudrabhishek करायचा आहे. मग rudrabhishek सगळे आपले साहित्य जमा करून आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायची आहे आणि आपल्यासमोर भस्म, पाण्याने भरलेलं हंडा म्हणजे तांबण, तांब्या, पळी, पेला आणि गळती आणि फुलं त्याचबरोबर आपल्याकडे बेलपत्र आवश्यक लागणार आहे. त्याचनंतर धोत्र्याचं फळ, कनेरचं फूल, धोत्र्याचं फूल शक्य जेवढे भेटतात तेवढे आपल्याला घ्यायचे आहेत. हे सगळे साहित्य आपल्याला जुळवाजुळव करून घ्यायचं आहे. मग आपल्या त्या ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये भगवान शंकराची पिंड ठेवायची आहे. मग आपल्याला गणपतीला स्मरण करून आपल्याला एक वेळेस स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला नित्यसेवेमध्ये भेटून जाईल. स्वामी स्तवन म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. कोणतीही सेवा करताना आपल्याला आपल्या गुरुची आज्ञा घेऊनच करायची असते. म्हणून स्वामी स्तवन हे स्वामी आपण गुरु मानतो, म्हणून आपण स्वामी स्तवन म्हणून स्वामीला आपल्या गुरूंना विनंती करून आपल्या rudrabhishek करायला सुरू करायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मत झाल्यावर मंत्र जप झाल्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. 3 वेळेस पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. 3 वेळेस पाणी पिऊन झाल्यावर चौथ्या वेळेस ओम गोविंदाय नमः म्हणून आपण ते पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. मग स्वच्छ हात पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर थोडंसं जल अर्पण करायचं आहे. मग नंतर गळती लावून द्यायची आहे. ना गळती लावण्याच्या आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. त्या दिवशी आपण भगवान शंकराचं व्रत करून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत भगवान शंकराला सांगून आपल्या ह्या दिवशी आपण भगवान शंकराच्या पिंडीवर Rudra अभिषेक करत आहे असा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर आपल्याला ते पाणी हातात पाणी घेऊन ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. हातात पाणी एक चमच पाणी घेऊनच आपल्याला संकल्प म्हणायचा आहे. मग ते आपला संकल्प पूर्ण झाल्यानंतर ते पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. मग आपल्याला ते गळती लावून भगवान शंकराच्या पिंडीवरती आपल्याला Rudra म्हणायचं आहे. आणि ते आपण Rudra पाठ करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी म्हणजे जल कंटिन्यू असं हे पाहिजे. म्हणजे गळती लावली तर त्याच्यावरती पाणी पडत राहतं. जर तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही चमच्यानं पळी पेल्यानं तुम्ही अभिषेक करू शकता. मग ते अभिषेक करत करत आपल्याला Rudra वाचायचं आहे. जर Rudra तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी पण चालेल किंवा मराठीतून वाचला तरीही पण चालेल. एक वेळेस आपल्याला रुद्रपाठ म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वेळेस शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस शिवकवच म्हणायचं आहे, एक वेळेस कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर 11 वेळेस महामृत्युंजय मंत्र, 11 वेळेस गायत्री मंत्र, 11 वेळेस शिवगायत्री मंत्र 11 वेळेस, संजीवनी मंत्र, एवढे मंत्र म्हणून त्या भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. हे सगळे मंत्र तुम्हाला नित्य पुस्तकामध्ये भेटून जाईल. ते नित्य पुस्तक स्वामी समर्थ दिंडोरी केंद्रामध्ये तुम्हाला कुठेही सहज भेटून जाईल. त्याच्यामध्ये हे सगळे मंत्र दिलेले आहेत रुद्राभिषेकचे. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे झाल्यानंतर हे सगळे सेवा करत असताना सारखं आपण शिवपिंडीवर अभिषेक करत राहायचा आहे. मग अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ती शिवपिंड स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका पाटावरती पांढरा कपडा अंथरून ठेवायचा आहे. त्याच्यावर थोडे अक्षदा ठेवून तिथं शिवपिंड स्थापना करायची आहे. पिंडीला आपल्याला अत्तर लावून घ्यायचं आहे आणि भस्म लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू फक्त जिथं माता पार्वतीचं स्थान आहे तिथंच हळदी कुंकू व्हायचं आहे. वरती पिंडीवर कधी हळदी कुंकू वाहू नये. मग भगवान शंकराला वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे, पांढरे फुलं अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर सगळं स्वच्छ असं भगवान शंकराला सजून घ्यायचं आहे. मग भगवान शंकराला धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि जे काही आपण नैवेद्य बनवलेलं आहे ते भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करायचं आहे. जर काही बनवला नसेल तर खडीसाखर आपल्याला अर्पण करायची आहे. मग सगळे फुलं अर्पण करून धूपदीप ओवाळून भगवान शंकराची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती करून भगवान शंकराची आरती झाल्यानंतर बसून आपल्याला ओम नमः शिवाय हे 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर शिवस्तुती आपल्याला पाठन करायचं आहे. शिवस्तुती, त्याचबरोबर शिवमंत्र, जे काही तुम्हाला स्तोत्र मंत्र भगवान शंकराचे येतात ते सगळे आपल्याला म्हणायचे आहेत. नंतर महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र आपल्याला 108 वेळेस म्हणायचं आहे. त्याचबरोबर दुःखदारिद्र्य स्तोत्र हे आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपण सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता आणि रात्री केलेली सेवा खूप महत्त्वाची आहे. शिवरात्री रात्रीचंच खूप महत्त्व आहे, पण आपण रात्री जर करू शकत नसाल तर आपल्याला दिवसभरामध्ये ही सेवा कधीही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन संध्याकाळी एक दिवा लावून यायचा आहे आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत भगवान शंकराला सांगून विनंती करून भगवान शंकराला बेल अर्पण करून यायचं आहे. आणि आपल्या घरच्या शिवलिंगावर सुद्धा बेल फळ जे काही आपण आणलेलं आहे धोत्र्याचं फळ ते सगळं अर्पण करून द्यायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी त्याच्यामधला एक बेल आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे आपली मनोकामना बोलून. तर ही सेवा आपल्याला करायची आहे. भगवान शंकराची ही आवडती, सगळ्यात आवडती प्रभावी सेवा आहे. शिवमय Rudra अभिषेक केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि आपली सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आणि जे काही तीर्थ ते जमा झालेलं आहे ते तीर्थ आपल्याला न फेकता घरच्या सगळ्या लोकांनी ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे, पिऊन घ्यायचं आहे. ते तीर्थ अमृत समान ते तीर्थ झालेलं आहे. ह्या दिवशी भगवान शंकराचं rudrabhishek करून तीर्थ घेतल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आजार बरे होतात. त्याचबरोबर आपल्याला जर वाईट विचार मनामध्ये येत असेल तर ते विचारसुद्धा कमी होतात.